मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज मी आलो आहे श्री गजानन ऍग्रो सर्व्हिसेस जाफराबाद या ठिकाणी मित्रांनो. आणि या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला शेती उपयोगी सर्व प्रकारचे अवजार भेटून जातात मित्रांनो. त्याचप्रमाणे या ठिकाणी अ, नवीन तुम्हाला ट्रॅक्टर्स देखील भेटतात महिंद्रा कंपनीचे. तर चला आपण संपूर्ण माहिती आज घेणार आहोत की नेमके याच्याकडे सध्या कोणकोणते अ, अवजार अवेलेबल आहेत. तर चला अ, तर भाऊ, आपल्याकडे कोणकोणते अवजार अवेलेबल आहेत सध्या?
आपल्याकडं श्री गजानन ॲग्रो नावाने आपल्याला आपला स्वतःच्या ब्रँडनुसार आपण रोटावेटर चालू केलेला आहे. आपण श्री गजानन ॲग्रो रोटावेटर या कस्टमरला आपण दिलेला आहे.
तर त्यांच्याकडे आज एक कस्टमर आले होते आणि त्यांनी या ठिकाणी रोटावेटर दिले. तर कसं कसं फॅसिलिटी आहे रोटावेटर, काय काय सांगा बरं.
आपला हा रोटावेटर चेन चेन ड्राईव्ह नसून आपला हा रोटावेटर आहे गिअर गिअर ड्राईव्ह. याच्यामध्ये शाफ्ट, गिअर आणि बेरिंग व मधल्या गिअरबॉक्स हंडीची व टपची समोरच्या वरच्या याची वॉरंटी भेटन दोन वर्षाची. यामध्ये काही बी प्रॉब्लेम आला या दोन वर्षात बदलून भेटन तुम्हाला पार्ट देऊ.
बरं, त्या शेतीमध्ये आपल्याकडे कोणकोणते किती मॉडेल आले समजा किती याच्यामध्ये?
याच्यापासून आपल्या आपल्या इथे अडीच फुटापासून तर लगभग साडेसहा सात फुटापर्यंत अवेलेबल राहील आपलं. कृषी दर्शनचं स्प्रे पंप आहे आपल्याजवळ. यामध्ये आपल्याला टाकी भेटते पाचशे लिटरची. यामध्ये हजार फूट नळी व त्या संघ स्प्रे पंप भेटतो.
आणि याची प्राइस?
याची प्राइस जाते जवळपास पासष्ट हजारापर्यंत जात आहे.
आणि आपल्या रोट्याचे रोट्याचे कसे प्राइस कसे आहेत आपले?
रोट्याची प्राइस जाते आपली एक लाख पंधरा हजारापर्यंत. पावणे सहा फुटी एकोणचाळीस ब्लेडमध्ये, सहा साडेपाच फुटी छत्तीस ब्लेडमध्ये जातो एक लाख दहा हजारामध्ये.
चला, आणखी अवजार खूप सारे अवजार यांच्याकडे मित्रांनो शेती उपयोगी.
हम्म यानंतर आपल्याकडे हे राज कंपनीचं यंत्र, राज कंपनीचे पेरणी यंत्र ते बसतं आपल्याला बहात्तर हजारामध्ये.
तर चला बघूया.
आता सध्या झाकलेलं आहे, ओपन करायचं असलं तर करून देतो.
पाऊस चालू आहे.
हा पाऊस चालू असल्यामुळे हे केलेलं आहे. यानंतर आपल्याकडे हे पॉवर विडर, पॉवर विडर बसतं आपल्याकडे. स्पेशल पॉवर विडर म्हणलं तर आपल्याला पस्तीस हजारापर्यंत आपलं नुसतं पॉवर विडर बसतं. पण आपण त्याला ऍडजस्टमेंट काय केलेलं आहे, हे टोकन यंत्र जोडलेले आहे. साडेपाच पाच हजाराचे टोकन यंत्र आणि याला जे फाउंडेशन लागतंय ते बावीसशे रुपयाचं फाउंडेशन येतं टोकन यंत्रासाठी. व याच्या संग लोखंडी चाकं, वखर, रोटेव्हेटर हे सगळं अवेलेबल भेटेन आपल्याजवळ, काही अडचण येणार. त्याच्यामध्ये आपल्या याच्यात नवीन मॉडेल आलेलं आहे ते शॉकअपचं आहे, जेणेकरून व्हायब्रेशन मारणार नाहीये. व्हायब्रेशनचा जो कस्टमरला त्रास होत आहे व्हायब्रेशन मारायचा, हा त्रास यामुळे होणार नाहीये, कारण की हे सस्पेन्शन यांना हे घेतलेलं आहे, याच्यामुळे व्हायब्रेशन कमी झालेलं आहे आपल्या याच्यात.
बरं भाऊ, हे आवरेज किती देऊ शकतो बरं, एकरी किती होतं याला?
एकरी आपण काही जर म्हटलं तर जवळपास तासाला सव्वा लिटर धरून घ्यायचं आहे, कारण की आता ओल्लेवर राणा आहे. ओल्ले राणा असल्यामुळं आपण सव्वा लिटर धरून घ्यायचं. पण काही काही टायमाला आपलं जर कोल्डे राणा असले, वापसा जर चांगले झाले तर एका लिटरमध्ये एक एकर वावर बाजून होऊ शकतं त्यांना.
आपल्याजवळ आणखीन आलेला या हा एक मॉडेल आहे. हा बत्तीस मध्ये आपण वखर लोखंडी चाक हे देतोय. आणि हा आहे पॉवर बॅक रोटरी, हा बसतो एक लाख पंधरा हजारापर्यंत, पण आम्ही आताच्या जर्सी याच्यामुळं आपण एक दहा पर्यंत फायनल देतोय. त्याच
बरं, या सर्व अवजारावरती अ, काही लोन सुविधा अवेलेबल आहे का?
लोन सुविधा अवेलेबल आहे. कस्टमरला बजाज फायनान्स होऊन जाईल. त्याचं सिव्हिल चांगलं साडेसातशे प्लस असलं तर जवळपास पन्नास ते पंचावन्न हजारापर्यंत आपण लोन करून देऊ त्याला. त्याच्या अगोदर त्यानं घेतलेलं पाहिजे बजाजचं लोन. बजाजचं लोन जर त्याचं क्रेडिट कार्ड असलं, बजाज कार्ड असलं त्याच्याजवळ, तर त्याला पंचावन्न हजारापर्यंत तर साठ हजारापर्यंत आपण लोन करून देऊ त्याला.
बरं, या व्यतिरिक्त आणखी कोणकोणते अवजार आहे आपल्याकडे?
याच्यानंतर हे कोळपणी यंत्र आहे. हे कोळपणी यंत्र आपलं जवळपास मक्कासाठी याच्यासाठी ते वापरण्यात येत आहे. याच्यामध्ये आपल्याला पाचशे पंच्याहत्तर मॉडेल भेटन, युओ पाचशे पंच्याहत्तर सरपंच मॉडेल भेटन. याच्यानंतर युओटेक प्लस नवीन मॉडेल आलेला आहे ग्रे आपल्या याच्या चॉकलेटी कलरमध्ये युओटेक प्लस. याच्यामध्ये काय फीचर आहे, याच्यामध्ये साईड गिअर, तुमचं डी सी वाल, तुमचं सेन्सर किट हे सगळं आलेलं आहे याच्यामध्ये. जेणेकरून कस्टमरची रिक्वायरमेंट होती की बाकीच्या ट्रॅक्टरला आहे, बाकीच्या ट्रॅक्टरला आहे, तर त्यामध्येच आपण आता हे नवीन लॉन्च झालेलं आहे ट्रॅक्टर पाचशे पंच्याऐंशी युओटेक प्लस. आणि हा ऑर्चर्ड मॉडेल आहे पस्तीस एच पीचा, हा दोनशे पासष्ट आहे डी I मधून आहे. त्यानंतर सरपंच सिरीज आहे मागं पाचशे पंच्याऐंशी सरपंच, पाचशे पंच्याहत्तर चारशे पंच्याहत्तर युओटेक प्लस आहे. असे सर्व प्रकारचे आपल्याकडे ट्रॅक्टर मिळून जाईल. याच्यामध्ये ओझा हे ते सर्व ट्रॅक्टर आपल्याला भेटून जाईल. जे जसे आपल्याजवळ हे चापकटर आहे छोटे मिनी, हे आपल्याकडे बावीस बावीस हजारापर्यंत मोटर सहित भेटून जाईल. व हे भेटन आपल्याला साडेपाच हजारात आपल्याला वॉशिंग करण्यासाठी, जे कार वॉशिंगसाठी जे आपल्याला लागतंय त्याचं साहित्य सगळं कार वॉशिंग सर्व इलेक्ट्रिक आपल्याला साडेपाच हजारात भेटून जाईल. आपल्याकडं तशीकडे आपल्याकडे क कल्टिव्हेटर, याच्यामध्ये क्लॅम ऑल, विदाऊट क्लॅम ऑल असे दोन प्रकारचे कल्टिव्हेटर भेटन. सरी लेझर भेटन, जेणेकरून ऊसाचे सरी काढण्यासाठी, मका सरी काढण्यासाठी मकाचे पेरणी यंत्र भेटन. आणि जुने बी आपल्याजवळ स्टॉकमध्ये पडलेले नागर, रोटेव्हेटर हे ते पडलेलं आहे. हे रोटेव्हेटर आहे, याच्या संग दोन रोटेव्हेटर आहेत या दोन्ही साईडचे, हे चाकाच ठिकाणी जोडून लागते. आणि याला हा एक मेन म्हणजे हा याचा शॉकअप आहे. हा शॉकअपमुळं इथलं फायदेमंद आहे की कस्टमरला झटका लागणार नाही, त्यामुळं हा जास्तीत जास्त आपल्या भागामध्ये चालू राहिला आहे. आणि आपल्याजवळ आता हे कडबाकटर आहे, हे मिनी आहे, हे मिनी येतं, हे एकवीस हजार एकवीस हजारापर्यंत जात आहे. याच्यामध्ये दुसरं मॉडेल आहे, ते जातं बावीस हजारापर्यंत. ते मॉडेल आहे आपलं पस्तीस हजारापर्यंत. हे याच्यामध्ये तीन ब्लेड आहे, याच्यामध्ये तीन ब्लेड आहे आपल्या याच्यामध्ये. आणि याचे गिअर हाय गिअर आहे, याचे बोरॉन स्टीलचे ब्लेड आहे, ब्लेड लवकर घासणार नाही, काही होणार नाही, तुटणार नाही जेणेकरून. आणि वर हप्पर मॉडेल आहे ते वर त्याचा आम्ही तुम्हाला व्हिडिओ पे टाकू शकतो. आणि याच्यामध्ये आपलं अंबिका ॲग्रोजवळ आप मॉडेल आहे अंबिका ॲग्रोचं तीन एच पीचं, हे जातं छत्तीस हजारापर्यंत, ज्याच्यामध्ये आपल्याजवळ स्टॉक अवेलेबल आहे. याच्यामध्ये पाच एच पी बी आहे मशीन चाप कटर, जे अंबिका ॲग्रोचं आहे, ते जातं पंचेचाळीस हजार पाचशेपर्यंत मोटरसहित. आणि याच्यातून हे मॉडेल आहे आपल्याजवळ एक चाप कटर चायनामधलं, तर हे राधिका ॲग्रोचं आहे, तर हे मॉडेल जाईन आपल्याकडे तेवीस हजार पाचशेपर्यंत. कारण की याच्यात सगळं फीचर म्हणलं तर याचं बेल्टला याला त्याला सगळ्याला फ्रेम अवेलेबल आहे. त्याच्यानंतर आपल्याजवळ आहे मिनी चाप कटर. मिनी चाप कटर ते दोन ब्लेडचं आहे, तर ते दोन ब्लेडचं असल्यामुळं काय होतं, कमी जनावरं ज्याच्याकडे असले तर त्याच्यासाठी ते वापरलं जातं. प्रकारचा स्टॉक अवेलेबल आहे, त्यामुळं कितीही कस्टमर आले तर आम्ही हा स्टॉक अवेलेबल राहील आपल्याजवळ, काही अडचण येणार नाही आपल्याला.
तर आपला पत्ता?
आपला पत्ता आहे जाफराबाद अ, जालना रोड, एच पी पेट्रोल पंपासमोर महिंद्रा ट्रॅक्टर शोरूम व श्री गजानन ॲग्रो सर्व्हिसेस कृषी अवजारे जाफराबाद. जे जे शेड नेटसाठी आपण वापरतो गड्डे पाडण्यासाठी ते आहे आपल्याजवळ डबल. त्याच्यानंतर आपल्याजवळ इंजन आहे, जेणेकरून आपल्याला कडबा कटरवर लावण्यासाठी याच्यासाठी ते ते बी अवेलेबल आहे आपल्याजवळ. डबल दुसरं मिल्किंग मशीन आहे, मिल्किंग मशीन अंबिका ॲग्रोचंच आहे, अंबिका ॲग्रोचा ब्रँड आहे आपल्याजवळ एक. आपल्याजवळ आणखीन विश्वकर्माचं हेडंबा मशीन आहे, पवन कंपनीचं थ्रेशर मशीन आहे, त्याच्यानंतर सी एमचं मक्का मशीन आहे. आ- आपल्याजवळ कृ- कृषी दर्शनचं आपल्याजवळ गहू फिल्टर मशीन आहे, चा का- खोडवा कटर आहे, मिनी आहे, सी एमचं मशीन आहे. हे सर्व प्रकारचे आपल्याजवळ अवेलेबल मशीनी राहील.